नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आयमध्ये काही महत्त्वाच्या जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे याची डिटेलसुद्धा या ठिकाणी पाहूया. त्या त्याआधी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी पाहता की तुम्ही हे एस बी आय रिक्रुटमेंटची पोर्टल आहे. त्याचप्रमाणे हे पी डी एफसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे आणि हे पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे रिक्रुटमेंट, त्यानंतर recruitment of junior associate customer support and sales. या ठिकाणी ज्युनियर असोसिएटच्या म्हणजे जागा काही निघालेल्या आहेत, त्याबद्दल चा या ठिकाणी हे पी डी एफ दिलेले आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की पदाचे नाव आहे ज्युनियर असोसिएट लिपिक custom customer support and sales अशा प्रकारे या ठिकाणी पदाचे नाव दिलेले असून याच्या एकूण जागा तेरा हजार सातशे पस्तीस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरती निघालेली आहे. तेरा हजार सातशे पस्तीस लिपिक या पदाच्या. त्यानंतर याला क्वालिफिकेशन मागितलं आहे, कोणत्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही एनी ग्रॅज्युएट असाल, B A, B Com, B S C, तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, एनी ग्रॅज्युएट स्टुडंट. त्यानंतर याला समोर अया वयाची अट सांगितलेली आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वीस ते अठ्ठावीस वर्ष वर्ष असणे आवश्यक आहे. परंतु जर का तुम्ही एस सी एस टी असाल तर पाच वर्ष तुम्हाला सूट आहे आणि ओ बी सीला तीन वर्ष. अशा प्रकारे अठ्ठावीस प्लस पाच एस सी एस टीला, त्यानंतर अठ्ठावीस प्लस तीन ओ बी सीला या ठिकाणी सूट दिलेली आहे. त्यानंतर नोकरीचे ठिकाण तुम्हाला संपूर्ण भारत या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर अजून या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे फी स्ट्रक्चर. फी यांनी जनरल, ओ बी सी आणि ई डब् ई डब्ल्यू एसला सातशे पन्नास रुपये फी ठेवलेली आहे. त्याचनंतर एस सी एस टी आणि पी डब्ल्यू डी आणि एक्समॅनला कुठल्याही प्रकारे फी नाही आहे, निशुल्क या ठिकाणी ते अप्लाय ऑनलाईन करू शकतात, कारण की सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईनच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. कारण की ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सात जानेवारी दोन हजार चोवीस सायं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करू शकता. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेट, त्याचप्रमाणे शासनाच्या इतर महत्त्वाच्या योजना आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी उपलब्ध असते. सो मित्रांनो, are you interested topic? So subscribe now, press the bell icon. So मित्रांनो, अशा प्रकारे ही पी डी एफ दिलेली असून जर का तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्हाला पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करून पद्धतशीरपणे या ठिकाणी वाचायची आहे किंवा त्या वाचूनच या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे.
कारण की मित्रांनो, या ठिकाणी झोनल वाईज जागा दिलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी पाहताय की सर्कल, त्यानंतर स्टेट, त्यानंतर लँग्वेज, त्यानंतर कॅटेगरी वाईज व्हॅकन्सीज या ठिकाणी दिलेल्या आहेत. जर का तुम्ही कॅटेगरी वाईजमध्ये तुम्हाला पाहायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला पी डी एफमध्ये पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. मी या ठिकाणी महाराष्ट्राबद्दल या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचे प्रयत्न करतो. मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म फॉर्म भरताना तुम्हाला जेव्हा सर्कल विचारतील त्या ठिकाणी तुम्हाला सर्कलमध्ये दोन तुम्हाला ऑप्शन येतील. या ठिकाणी एक महाराष्ट्र सर्कल, त्याचप्रमाणे महाराष्ट्र आणि मुंबई मेट्रो अशा प्रकारे दोन या ठिकाणी ऑप्शन येतील. तर या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र अब्लिक मुंबई मेट्रो हे जर निवडलं तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कास्टमध्ये जागा पाहायच्या आहेत. त्याचप्रमाणे मराठी लँग्वेजचंसुद्धा या ठिकाणी ऑप्शन आहे मुंबई मेट्रोमध्ये. परंतु जर का तुम्ही महाराष्ट्र हेच निवडलं तर या ठिकाणी तुमचं स्टेट हे गोवा येणार आहे आणि लँग्वेज कोकणी तुम्हाला निवडायची आहे. परंतु जर का तुम्हाला लँग्वेज मराठी येत असेल तुम्हाला पहिलंच ऑप्शन निवडायचं आहे महाराष्ट्र मुंबई मेट्रो सर्कल आणि हेच तुम्हाला ऑप्शन निवडायचं आहे मराठीवाल्यांसाठी. त्यानंतर इकडे कास्टवाईज जागा द्या, तुम्ही कास्टवाईज जागासुद्धा पाहू शकता. फॉर एक्झाम्पल, पहिला कॉलम आहे एस सीचा एकशे पंधरा, एस टीचा एकशे चार अशा प्रकारे या ठिकाणी जागा दिलेल्या असून जागा तुम्हाला पद्धतशीर पाहून या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. No problem at all. So मित्रांनो, अशा प्रकारे ही पी डी एफ दिलेली असून जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल त्याचे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.